जामखेड तालुक्यातील Kharda येथे कानिफनाथ मंदिराच्या पाठीमागे गीतेवाडी रस्त्याला पंचवीस एप्रिल रोजी दुपारी एक ते दीड वाजताच्या सुमारास भरधाव वेगाने जाणाऱ्या अज्ञात वाहनाने मोटरसायकल स्वाराला जोराची धडक दिली. या धडकेत मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. मात्र पिकअप गाडी तरुणाला उडून निघून गेल्याने वाहन सापडणे मुश्किल होते. अज्ञात वाहनाचा तपास करताना कोणताही ठोस पुरावा नसताना सुसाट वेगाने पिकअप पैठण पंढरपूर राज्य महामार्गावरून वेगाने गेली असल्याचे एवढाच धागादोरा पोलिसांच्या हाती होता. Kharda पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय झंजाड यांनी तातडीने सूत्रे हलवून police head constable Sambhaji Shende, Shashi Mhaske, Balu Khade, Ashok Bade यांनी निघून गेलेल्या वाहनाचा तात्काळ तपास करून वाहन ताब्यात घेतले आहे. सुसाट जाणारी पिकअप शोधून रात्री उशिरा Kharda पोलीस ठाण्यात आणली आहे. या गुन्ह्यातील आरोपींवर Kharda पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या अपघातात मौजे आपटी तालुका जामखेड येथील बावीस वर्षीय तरुण सनी परसराम रणसिंग हा जागीच ठार झाला आहे. त्याच्यावर जामखेड सरकारी रुग्णालयात शवविच्छेदन करून अंत्यसंस्कार करण्यात आले. maharashtra T V twenty four साठी धनसिंग साळुंखे, Kharda.